सर्वांना नमस्कार. आज जे पुस्तक वाचन करणार आहे त्याचं नाव आहे विक्रमादित्य. याचे लेखक आहेत एच व्ही श्रीनिवास मूर्ती आणि अनुवादन केले सौ स्मिता वायकर. विक्रमादित्य. विक्रमादित्य एक आदर्श राजा होते. ते जितके शक्तिशाली होते तितकेच गुणवान होते. त्यांना राजसत्तेचा मोह नव्हता, परंतु जेव्हा काळानुसार आवश्यकता भासली तेव्हा ते राजा बनले आणि अद्वितीय पराक्रम व बुद्धिमानाने व चतुराईने त्यांनी शासन केले. यासाठीच त्यांना युगनिर्माता संबोधिले जातात. विक्रमादित्य युगनिर्माता. जगाचा इतिहास केवळ काही लोकांनाच युगनिर्माता या उपाधीने संबोधित करतात. सहावे विक्रमादित्य हे त्यातील एक होते. युगनिर्माता कोण आहेत? वर्षांची गणना करण्यासाठी एखादी पद्धत असावी लागते. नाहीतर जेव्हा आपण एखाद्या घटनेविषयी विचार करू तेव्हा ती घटना केव्हा घडली हे आपणास सांगता येणार नाही. स्वामी विवेकानंदांचा जन्म अठराशे त्रेसष्ट साली झाला. सर सी व्ही रमन ह्यांना एकोणीसशे तीसमध्ये नोबेल पुरस्कार मिळाला होता. भारत एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला. अशा प्रकारे आपण सांगू शकतो की केव्हा काय घडले. अठराशे त्रेसष्टमध्ये, एकोणीसशे तीसमध्ये, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये इत्यादी. केव्हा काय घडले हे आपण सांगूच शकलो नाही तर त्याची चर्चा करणे कठीण होईल. सामान्यतः आपण इसवी सनाचे अनुकरण करतो. एकोणीसशे सत्तेचाळीसचा अर्थ आहे की येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या एक हजार नऊशे सत्तेचाळीस वर्षानंतर इसवी सनाचे अनुकरण फक्त पश्चिमेतील ख्रिस्ती लोक करतात. ब्रिटिश जेव्हा भारतावर राज्य करत होते तेव्हा ही पद्धत आपल्याकडे आली. ह्याचा अर्थ असा की येशू ख्रिस्त एक युगनिर्माता होते. भारत सरकार आता शालिवाहन शक किंवा युग मानते. इसवी सनाच्या अठ्याहत्तर वर्षानंतर हा युग सुरू होतो. राजा शालिवाहन यांच्या नावावरून ह्या युगाचे नाव पडले. ते एक युगनिर्माता होते. जर देशातील लोक एखाद्या व्यक्तीच्या जन्मापासून किंवा राज्याभिषेक केलेल्या दिवसापासून वर्षांची गणना करतात तर ह्याचा अर्थ असा की ती व्यक्ती निश्चितच महान व्यक्ती असेल. युगनिर्माता विक्रमादित्य. सुमारे आठशे पन्नास वर्षांपूर्वी कर्नाटकात चालुक्य विक्रमयुगाचा उदय झाला. सव्वीस फेब्रुवारी एक हजार सत्याहत्तर साली विक्रमादित्य सहावे सिंहासनावर बसले. त्याच दिवशीपासून चालुक्य विक्रम युगाला प्रारंभ झाला. हे त्यांच्या शक्ती आणि महानतेचे प्रतीक आहे. त्यांनी अनेक राजांना पराजित करून आपली महानता प्रदर्शित केली. एखादी व्यक्ती जर शरीराने बलवान आहे आणि तिच्याजवळ शक्तिशाली शे सेना आहे तर ती व्यक्ती महान समजली जाते का? निश्चितच नाही. असे मानले जाते की राक्षस खूप बलवान असत, सगळे त्यांना घाबरत असत, परंतु कोणीही त्यांचा आदर करत नसत. सगळे त्यांचा तिरस्कार करत. एखाद्याने दुसऱ्यांच्या भल्यासाठी आपल्या शक्तीचे प्रदर्शन केले पाहिजे. एखादा घोडा वादळासारखा तेज होऊन शक होऊ शकतो, परंतु त्याच्या नियंत्रणासाठी लगाम आवश्यक आहे.
त्याचप्रमाणे शक्ती आणि बुद्धी दोन्ही आवश्यक आहे. विक्रमादित्य शक्तिशाली होते, गुणीही होते. त्यांच्या शासनकाळात सारखी युद्धे होत, पण तरीही प्रजा निर्भय होती. जनकल्याणासाठी राज्य करणे हे विक्रमादित्यांचे ध्येय होते. ते दयाळू आणि लोकांच्या मदतीसाठी धावून जाणारे होते. त्यांनी जगदेव नावाच्या राजाशी इतके स्नेहाचे आणि आत्मीयतेचे संबंध ठेवले की जगदेव स्वतःचे राज्य सोडून विक्रमादित्यांच्या दरबारात दाखल झाले. विक्रमादित्य शूर होते. त्यांच्या अधिकारक्षेत्रात अनेक राज्ये होती. चांगल्या लोकांची मदत करणे आणि वाईट लोकांना शिक्षा करणे यात ते आपली महानता वापरीत. सगळ्याच दृष्टिकोनातून ते आपल्या नावावरून एका युगाला जन्म देण्याचे अधिकारी होते. महान चालुक्य वंश. कर्नाटकाचा इतिहास दोन हजार वर्षापूर्वीचा आहे. त्या अवधीत अनेक राजवंशाचे शासन आले. या सर्वांमधून चालुक्याचा वंश सर्वाधिक महान होता. कर्नाटकातील इतिहासात तो दोन वेळा प्रामुख्याने पुढे आला. पहिल्यांदा ते शक्तिशाली होते तेव्हा बदामी किंवा वातापी त्यांची राजधानी होती. दोनशे पन्नास वर्षे शक्तिशाली राज्य केल्यानंतर ते मान्यखेताच्या राज राष्ट्रकूटाकडून पराजित झाले. एक हजार वर्षापूर्वी नऊशे त्र्याहत्तरमध्ये चालुक्य वंशाचे तैलप द्वितीय स्वतंत्र झाले. कल्याण त्याची राजधानी होती. तो खूप शक्तिशाली होता. त्याचा अनेक शत्रूंशी सामना झाला, परंतु त्याने सगळ्यांना हरविले. तो आणि माळव्याचा परमार मुंज या दोघात अनेक वेळा युद्ध झाले. मुंज पराजित झाला आणि मारला गेला. हे भयानक युद्ध होते. कवींनी सुद्धा आपल्या कवितेत त्यांच्या शौर्याचे वर्णन केले आहे. बहादूर तैलप ह्याने लोकांच्या कल्याणासाठी राज्य केले. कन्नडचे महान कवी रान्ना त्यांच्या दरबारी होते. तुम्ही साहस भीमविजय संबंधी ऐकले आहे. कन्नडच्या काही उत्तम कवितांमधून ही एक आहे. ही गदायुद्ध या नावानेही परिचित आहे. कवीने आपल्या रचनेत महाभारतातील एका प्रसंगाचा उल्लेख केला आहे. रान्नाची भाषेवर प्रकट हो पकड होती. त्याने भीम आणि दुर्योधनामधील गदायुद्धाचे वर्णन केले आहे. भीमाचे जीत आणि दुर्योधनाची हार ह्यांचे चांगले चित्रण केले आहे. राजाने संरक्षक राजा तैलपाचा मुलगा सत्याश्रयची तुलना भीमाशी केली आहे. सत्याश्रय सुद्धा आपल्या वडिलांसारखा शूर होता. त्याने आपल्या शत्रूंना पराजित केले. पुन्हा एकदा सुमारे दोनशे पंचवीस वर्षांपर्यंत चालुक्यांनी कर्नाटकावर राज्य केले. प्रसिद्ध शूरयोद्धा राजा विक्रमादित्य सुद्धा ह्याच वंशाचे होते. हाच तो बालक. विक्रमादित्यांची महानता लहानपणीच सिद्ध झाली होती. जेव्हा त्यांचा युवराज ह्या उच्चपदी विराजमान होण्याची संधी चालून आली तेव्हा त्यांनी नाही म्हणून सांगितले. सोमेश्वर प्रथम विक्र विक्रमादित्यांचे वडील होते.
त्यांना तीन मुले होते, सोमेश्वर द्वितीय, सहावे विक्रमादित्य आणि चतुर्थ जयसिंह. सुरुवातीपासूनच विक्रमादित्य हुशार आणि साहसी होते. त्यांच्या वडिलांना त्यांच्यावर गर्व होता. जेव्हा सोमेश्वर प्रथमने राज्यकारभार हाती घेतला तेव्हा त्यांच्या चारी बाजूला शेजारी अनेक शत्रू राजे होते. चौल राजा त्यांचा कट्टर शत्रू होता. त्या दोघात नेहमी युद्ध होत असे. शेवटी राजाधिराजांचा मृत्यू झाला. इतर राजेसुद्धा चालुक्य राजावर आक्रमण करत. राजाच्या गादीवर बसणे आणि राज्याचे संरक्षण करणे हे सोपे काम नाही असे सोमेश्वरला कळून चुकले. सोमेश्वर यांनी विचार केला की शूरवीरांमधून एखादा शूर पुरुष राज्यकारभार सांभाळू शकेल. आपल्या मुलांमधून कोण त्यांचा उत्तराधिकारी होण्यालायक आहे हे सोमेश्वर पाहत होते. त्यांचा मोठा मुलगा सोमेश्वर द्वितीय शक्तिशाली नव्हता. विक्रमादित्य हा अजेय आणि सिंहासारखा होता. म्हणून राजाने विचार केला, तोच उत्तराधिकारी होण्यासाठी योग्य आहे. हाच मुलगा राज्याची रक्षा करून प्रजेला सुरक्षित ठेवू शकतो. मला युवराज व्हायचे नाही. राजा सोमेश्वर म्हातारे होत होते. त्यांनी विचार केला की त्यांच्या मुलांमधून कुणा एकाला युवराज घोषित करणे उचित होईल. त्यामुळे लहान राजांशी टक्कर देऊन राज्याचे कामकाज नीट चालविणे सुकर होईल. प्रजासुद्धा आपल्या होणाऱ्या राजाचा आदर करेल आणि युवराजाला राज्यकारभार चालविण्याचे प्रशिक्षण मिळेल. राजाच्या मुलांनी आपले शिक्षण पूर्ण केले होते. एक दिवस राजाने विक्रमादित्याला बोलाविले आणि म्हटले की, तू माझा उत्तराधिकारी आहेस. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मला असे वाटते की तू युवराजपद स्वीकार करावे, म्हणजे माझेही ओझे थोडे कमी होईल आणि तुलाही काही अनुभव मिळेल. खांद्यावर खूप मोठे ओझे पडल्यासारखे मुलाला वाटले. न मागताच युवराज हे पद त्याला सोपविले जात होते. किती भावविभोर आणि आनंदित करणारा हा क्षण होता. परंतु विक्रमादित्याने सांगितले, मला युवराज होण्याची इच्छा नाही. सोमेश्वर माझ्यापेक्षा मोठा आहे, त्याला हे पद द्यावे. राजाला खूप आश्चर्य वाटले आणि आनंदही झाला. आप त्याला आपल्या मुलाबद्दल खूप गर्व वाटला. त्याने मुलाला आशीर्वाद दिला. मोठा मुलगा सोमेश्वर हा युवराज झाला. विक्रमादित्याने युवराज हे पद जरी स्वीकारले नसले तरी त्याला काही जबाबदाऱ्या दिल्या गेल्या. भारतातील छोटे छोटे राजे आपसात युद्ध करीत. माळव्याचा परमार राजा भोजचे निधन झाले होते. राजसिंहासनासाठी उदयादित्य आणि जयसिंहामध्ये युद्ध झाले. उदयादित्याने चौल महाराजांकडे मदत मागितली तर जयसिंहाने सोमेश्वरकडे मदतीची याचना केली. चालुक्य राजाने विक्रमादित्याच्या नेतृत्वात जयसिंहाच्या मदतीसाठी सैन्य पाठविले. विक्रमादित्याने माळव्यात प्रवेश करून उदयादित्याला पराजित केले आणि जयसिंहाला राजगादीवर बसविले. परतताना कृष्णा नदी किनारी तो थांबला. तिथेच त्याला त्याच्या वडिलांच्या मृत्यूची दुःखद बातमी कळली. त्याचे वडील तुंगभद्रा नदीत बुडून मरण पावले होते.
विक्रमादित्य खूप दुःखी झाला. वडिलांच्या मृत्यूनंतर धार्मिक विधी पूर्ण झाल्यानंतर तो कल्याणला परतला. सन एक हजार अडुसष्टमध्ये त्याचा भाऊ सोमेश्वर राजसिंहासनावर बसला आणि भुवनैक्यमल्ल ह्या उपाधीने विभूषित झाला, म्हणजे जगातील सर्वोच्च कुस्तीबाज. नव्या राजाला युद्धाचा जास्त अनुभव नव्हता. शत्रूने राज्यावर चढाई करण्याची संधी साधली. चोल राजा वीरराजेंद्रने आक्रमण केले, परंतु चालुक्य सैन्यासमोर वीरराजेंद्रचा टिकाव लागला नाही. सोमेश्वर द्वितीयने आपल्या राज्याला अनेक क्षेत्रात विभाजित केले. ह्या क्षेत्रांचे रक्षण करण्याचे काम त्याने आपल्या भावांना सोपविले. युवराज विक्रमादित्य गंगावादी येथे आणि जयसिंह नोलंब सिंदवादी येथे राजाचे प्रतिनिधी म्हणून नियुक्त झाले. शंकेखोर मोठा भाऊ. तुम्हाला आठवत असेल की विक्रमादित्याने माळव्याच्या जयसिंहाला मदत केली होती. दुसऱ्यांदा जेव्हा युद्ध झाले तेव्हा उदयादित्याने जयसिंहाला पराजित केले आणि स्वतः माळव्याचा राजा झाला. जयसिंहाने पुन्हा सोमेश्वरकडे मदत मागितली. यावेळी त्याने आपल्या भावाला नाही पाठविले, कारण त्याचा भावावर विश्वास नव्हता. सोमेश्वरला भीती होती की विक्रमादित्य माळवा राजाच्या मदतीने अधिक शक्तिशाली बनेल. त्याला हीही भीती होती की विक्रमादित्यापासून त्याला धोका होऊ शकतो. म्हणून सोमेश्वरने स्वतःच जयसिंहाची मदत केली, सैन्याचे नेतृत्व केले, परंतु त्याला यश आले नाही. उदयादित्याने सोमेश्वरला हरविले आणि तो लज्जित होऊन परतला. चौल राजाचा जावाई. चौल महाराज वीरराजेंद्र चालुक्यांकडून आधीच पराजित झाले होते. त्याने विचार केला की राजा माळव्याला गेल्यामुळे त्याच्या गैरहजेरीत तो चालुक्य राज्यावर आपला कब्जा करू शकतो. म्हणून तो सैन्य घेऊन रवाना झाला आणि त्याने रातीपादी शहरावर कब्जा केला. परंतु त्याच्या डोक्यात युवराज विक्रमादित्याचा विचार नव्हता. विक्रमादित्याने चौल सेनेला आव्हान दिले. युद्धापेक्षा चौल राजाने विक्रमादित्याशी तह केला आणि आपल्या मुलीचे लग्न त्याच्याशी लावून दिले. त्याला आपल्या राज्यातील कर्नाटक क्षेत्रसुद्धा देऊन दिले. विक्रमादित्याला माहीत होते की त्याच्या भावाचा त्याच्यावर विश्वास नाही. चौल राजाशी संबंध जोडणे म्हणजे भावाच्या विरुद्ध जाणे आहे हे जाणून त्यांनी लग्नासाठी होकार कळविला. एक म्हण आहे, आपण योजना बनवितो पण विधिलिखित काही दुसरेच असते. विक्रमादित्यालाही ह्या नातेसंबंधाचा फायदा झाला नाही. चौल राजाची मदत घेण्याच्या बदली विक्रमादित्यालाच चौल राजाची मदत करावी लागली. वीरराजेंद्राच्या मृत्यूनंतर प्रजेने त्याचा साला अधिराजेंद्राच्या विरोधात विद्रोह केला. विद्रोहावर नियंत्रण नाही करता आले. विक्रमादित्याने त्याला राजसिंहासन सुरक्षित ठेवायला मदत केली. परंतु अधिराजेंद्रला लवकरच राजगादी सोडावी लागली, कारण पूर्वी चालुक्य राजा राजेंद्रने त्याला पराजित केले.
त्रिभुवनमल्ल. राजा सोमेश्वर तरीही आपल्या भावावर अविश्वास दाखवत राहिले. ह्या अविश्वासामुळे त्यांनी आपल्या भावाला माळव्याच्या राजाच्या मदतीसाठी पाठविले नाही. स्वतः ते गेले आणि पराजित होऊन आले. सारखे युद्ध सुरू होते, त्यामुळे अनेक राजे चालुक्य राज्यावर कब्जा करण्यासाठी टपलेले होते. जर राजा शक्तिशाली नसला तर त्याचे राज्य हिसकावले जाण्याची प्रबळ संभावना होती. प्रजासुद्धा सुखी नव्हती. प्रजेला सतत धोका होता. प्रजेला आपली रक्षा करण्यासाठी शक्तिशाली राजा हवा होता. सोमेश्वर शक्तिशालीही नव्हता आणि कर्तव्याप्रती सजगही नव्हता. विक्रमादित्य प्रजेच्या कल्याणाप्रती सजग होते. राज्याची स्थिती खराब होत आहे हे पाहून विक्रमादित्यांनी राज्याचा कारभार आपल्या हातात घेण्याचा निश्चय केला. परंतु हे सोपे नव्हते. शेवटी सोमेश्वर राजा होता. त्याचे काही समर्थकही होते. विक्रमादित्यांना विचारपूर्वक सावधपणे काम करावे लागले. काही सरदार सोमेश्वरप्रती प्रामाणिक होते. भावाला पराजित करण्यासाठी विक्रमादित्यांनी त्या सरदारांना आपल्या बाजूने करण्याचा निश्चय केला. त्यांनी गोव्याच्या कदंब जयकेशीच्या मुलीशी विवाह केला आणि त्याला आपल्या पक्षात घेतले. त्यांनी काही अन्य लोकांशीही मित्रता केली. नंतर त्रिभुवनमल्ल ही उपाधी धारण केली. चालुक्य विक्रमयुग. त्रिभुवनमल्ल, तिन्ही लोकांचा विजेता, ही उपाधी फक्त राजाच धारण करू शकतो. जेव्हा विक्रमादित्यांनी ही उपाधी धारण केली तेव्हा राजा सोमेश्वर चिंतित झाला. राजाने विचार केला की त्यांच्या लहान भावाची राजांशी असलेली मित्रता ही धोक्याची घंटी आहे. त्याने चौल राजा कुलो कुलोत्तुंग याच्याशी मित्रता केली. आता जर संघर्ष झाला तर विक्रमादित्यांना आपल्या घरातील भाऊ सोमेश्वर आणि चौल राजा कुलोत्तुंग ह्या दोन शत्रूंशी सामना करावा लागेल. कुलोत्तुंगने विक्रमादित्यांच्या राज्याच्या अंतर्गत असणाऱ्या कोलारला घेर घेरून टाकले. युद्ध सुरू झाले. चोल सैन्य हरले. कुलोत्तुंग आपले राज्य परत घेतील ह्याआधी विक्रमादित्यांना आपली स्थिती सुदृढ बनवायची होती. म्हणून त्यांनी आपल्या भावाविरुद्ध युद्धाची घोषणा केली आणि त्याला पराजित करून बंदी बनविले. त्यानंतर सोमेश्वरचे काय झाले माहिती नाही. आतापर्यंतच्या वीस वर्षात विक्रमादित्यांना युद्धाचा चांगला अनुभव आला. त्यांना त्यांच्या वडिलांमुळे आणि भावामुळे अनेक युद्धे लढावी लागली आणि अनेक राजांना त्यांनी हरविले. हार पत्करणे काय असते ह्याचा त्यांना अनुभव नव्हता. पिंगला वर्षाच्या चैत्र महिन्यातील पहिल्या पंधरवड्यात वीर विक्रमादित्य सिंहासनावर आरूढ झाले. म्हणून त्याच दिवशीपासून अर्थात सव्वीस फेब्रुवारी एक हजार सत्याहत्तरपासून चालुक्य विक्रमयुग सुरू झाले. धन्यवाद.